आणि राजसाहेबांचा स्वतंत्र असा निरोप आहे हेही त्यांनी सांगितलं.
तर मी तुम्हाला आत्ता सांगतो, भविष्यातल्या पुढच्या नजीकच्या काळामध्ये मराठीचं अस्तित्वच हे महाराष्ट्रात ठेवणार नाही.
मग हिंदी सक्तीची झाली म्हणजे ज्या हिंदी भाषिकांना आपण ब्याण्णव त्र्याण्णव साली वाचवलं होतं तेच आपल्यापासून दूर तोडायचं.
संजय राऊतांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंचा एकत्रित फोटो ट्विट करत मोठी घोषणा केली. महाराष्ट्रातील शाळात हिंदी सक्तीविरोधात एकच आणि एकत्र मोर्चा निघेल असं संजय राऊत म्हणाले. त्यानंतर पुन्हा आणखीन एक ट्विट करत इंग्रजीमध्ये त्यांनी म्हटलं की जय महाराष्ट्र, there will be a single and united march against compulsory Hindi in Maharashtra schools, Thackeray is a brand. या दुसऱ्या ट्विटमध्ये त्यांनी देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा यांना टॅगही केलं. त्यानंतर पाच जुलै रोजी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे मराठी माणसाच्या या मोर्चात एकत्र येणार हे जवळपास निश्चित झालंय. त्यानंतर आता Sharad Pawar यांच्या पक्षानेही मोठी घोषणा केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी एक पत्रक काढत म्हटलं आहे की महाराष्ट्र सरकारने राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस एन ई पी दोन हजार वीस या अंतर्गत त्रिभाषा सूत्राचं समीकरण पुढे करत पहिलीपासून शालेय अभ्यासक्रमात हिंदी भाषा बंधनकारक असल्याचं योजिलं आहे. या विरोधात महाराष्ट्रात मराठी भाषिकांमध्ये टोकाचं जनमत तयार होत आहे. अनेक विद्यार्थी, पालक, शिक्षणतज्ज्ञ, भाषातज्ज्ञ अशा सर्व मान्यवरांनी त्रिभाषा सूत्र इयत्ता पहिलीपासून राबवण्यास विविध आक्षेप नोंदविले आहेत. पण कुणालाही न जुमानता राज्य सरकार हिंदी सक्तीसाठी हट्ट धरून बसला आहे. खरं तर महाराष्ट्राच्या जनमानसाचा कानोसा घेतला तर जाणवतं की कुणाचाही विविध भाषा शिकण्याला किंबहुना हिंदी भाषेला विरोध नाही, पण इयत्ता पहिलीपासूनचं प्राथमिक शिक्षण हे मातृभाषेतच व्हायला हवं असा आग्रह आहे जो योग्य आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्ष म्हणून आमचीही हीच भूमिका आहे. शैक्षणिक धोरणाचा त्रिभाषा सूत्र आडून मातृभाषेला डावलण्यासाठीचा प्रयत्न होत असतील तर मराठी माणूस एक दिलाने त्याला विरोध करणार याची सत्ताधाऱ्यांनी नोंद घ्यावी. तेव्हा महाराष्ट्र सरकारच्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस अंतर्गत त्रिभाषा सूत्रान्वये केल्या जाणाऱ्या हिंदी सक्तीला विरोध करण्यासाठी येत्या शनिवारी पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी तमाम मराठी जनांकडून मुंबईत एक मोर्चा पुकारण्यात आलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचा या मोर्चाला संपूर्ण पाठिंबा आहे. महाराष्ट्र हिताचा प्रश्न उभा राहतो तेव्हा महाराष्ट्रासाठी आणि जेव्हा राष्ट्रहिताचा प्रश्न उभा राहतो तेव्हा राष्ट्रासाठी पक्षीय भेदाभेद बाजूला सारून उभं राहणं हेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचं स्पष्ट धोरण आहे. म्हणूनच मी पक्षाच्या सर्व लोकप्रतिनिधींना, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना आवाहन करतो की येत्या पाच जुलैच्या मोर्चात प्रचंड बहुसंख्येने आवर्जून सहभागी व्हावं. जय हिंद, जय महाराष्ट्र. जयंत पाटील.
तर अशा प्रकारे जयंत पाटील यांनी घोषणा केली की शनिवारी पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी तमाम मराठी जनांकडून मुंबईत पुकारण्यात आलेल्या मोर्चाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांचा पाठिंबा असणार आहे. दुसरीकडे काँग्रेसने देखील याबाबत सकारात्मक असल्याचं बोलून दाखवलंय. मनसेतर्फे बाळा नांदगावकर यांनी काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते विजय वडेट्टीवार यांना फोन केला. त्यावरून काँग्रेसकडून काय भूमिका मांडण्यात आली ऐका.
नाही, कालच मला फोन आला होता बाळा नांदगावकरच्याकडून आणि तुम्ही मोर्चात या अशी त्यांनी मला माझ्याकडे मला म्हणजे फोनवर विनंती केली आणि राजसाहेबांचा स्वतंत्र असा निरोप आहे हेही त्यांनी सांगितलं. तर मी आमच्या सगळ्या नेते मंडळीशी चर्चा करतो, प्रदेशाध्यक्ष आहेत आणि काँग्रेसचे नेते आहेत, त्याबरोबर चर्चा करून आम्ही तो निर्णय घेऊ.
तर अशा प्रकारे राज ठाकरेंनी मोर्चाची घोषणा केली. आता महाविकास आघाडीच यात उतरण्याची शक्यता आहे. त्यामुळे सरकारच्या हिंदी सक्तीच्या धोरणाविरोधात होणारा हा मोर्चा चर्चेचा विषय ठरेल. तसेच मोठी गर्दी यासाठी एकत्र येऊ शकते. आता यात कोण कोण सहभागी होतं, गर्दी किती जमते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण हा मोर्चा आणि यावर आलेली मतं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.